मित्रांनो, दररोज महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि फेसबुक पेजला बघत असाल तर फॉलो करून घ्या. जिल्ह्यात पुढील तीन दिवस पावसाचा इशारा, नागरिकांसह शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याचे आवाहन. प्रादेशिक हवामान विभाग मुंबईच्या अंदाजानुसार पालघर जिल्ह्यात सात ते नऊ जून दरम्यान विजांचा कडकडाट, मेघगर्जना व वादळी वाऱ्यांसह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी तसेच शेतकरी बांधवांनी सतर्क राहावे असे आवाहन प्रशासनाने केले आहे. पहिल्याच पावसाने बळीराजाला दिलासा, नेवासा परिसरात पावसाची दमदार हजेरी, कपाशी लागवडीला येणार वेग. कपाशी सोयाबीनला पसंतीची शक्यता. यंदा हंगामाच्या अगदी सुरुवातीलाच पाऊस आल्याने खरीप हंगामामधील पिकांच्या पेरणी लागवडीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू होईल. कपाशी सोयाबीन पिकांना शेतकऱ्यांकडून पसंती मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे या दोन्ही पिकांचे क्षेत्र वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सकाळी पाऊस तर दुपारी उन्हाची होरपळ, जूनमध्ये मुंबईकर घामाघूम.
येथे मान्सूनची कधीही हजेरी. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे दक्षिण, अहमदनगर दक्षिण, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, जालना, बीड, धाराशिव, लातूरपर्यंतच्या जिल्ह्यात व लगतच्या जिल्हा परिसरात मान्सून दहा जूनपर्यंतच्या पाच दिवसादरम्यान कधीही हजेरी लावण्याची शक्यता आहे. तरच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अनुदान P M A Y attachment नोंदणीसाठी शिबिर, संधीचा लाभ घ्यावा. दोन हजार अठरापासून काढलेल्या सदनिका विक्री सोडतीतील प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घेण्याकरता विजेत्या अर्जदारांनी सोडतीत अर्ज करतेवेळी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत नोंदणी करणे आवश्यक होते. परंतु ज्यांनी अटॅचमेंट अद्याप केले नाही त्यांनी या संधीचा लाभ घ्यावा. यामुळे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत केंद्र शासन व राज्य शासनातर्फे मिळणारे अनुदान लाभार्थ्यांना मिळणार आहे.
लहान मुलांचे आधार कार्ड अपडेट करणे आवश्यक. आधार कार्ड काढून पाच वर्ष अपडेट केले का? मुलांचे आधार पाच वर्षानंतर अपडेट करणे आवश्यक. लहान मुलांच्या नावनोंदणी दरम्यान त्यांचे बायोमेट्रिक तपशील घेतले जात नाहीत. त्यामुळे मुले पाच वर्ष असेल तेव्हा त्यांचे बायोमेट्रिक तपशील अपडेट करणे बंधनकारक आहे. मोठ्या व्यक्तींचे आधार कार्ड हे दहा वर्षानंतर अपडेट करणे गरजेचे ठरणार आहे. शासनाकडून कर्जावर पस्तीस टक्के सबसिडी, प्रक्रिया उद्योग सुरू करायचा आहे, अर्ज केला का? या योजनेकरता कोणाला अर्ज करता येईल ते बघा. बेरोजगार उमेदवारासह बचत गट, शेतकरी गट, संस्था, ॲग्रो कंपनी यापैकी कोणालाही याकरता अर्ज करता येतो. त्याकरता जमिनीचा सातबारा असण्याची आवश्यकता भासणार नाही. ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर मंजुरी दिली जाते. त्यानंतर कर्ज प्रकरण मंजूर केले जाते. निकालाची जबाबदारी माझी, सरकारमधून मला मुक्त करा. उपमुख्यमंत्रीपदाच्या राजीनाम्याचे फडणवीसांचे संकेत. एकनाथ शिंदे, पवार यांच्यासोबत बैठक घेणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत बैठक घेऊ. समन्वयाच्या विषयावर चर्चा करू. निवडणुकीत भाजपाच्या कार्यकर्त्यांनी उत्तम काम केले आहे, त्याबाबत त्यांचे अभिनंदन करतो. अनेक वीज कनेक्शन आता वीज बिल भरा एकाच क्लिकवर, नव्या सुविधेचा लाभ घेण्याचे महावितरणचे आवाहन.
ऊन वाढले, महावितरण झोपेत, लोकांची झोप उडाली. महावितरण म्हणते देखभाल दुरुस्तीची कामे सुरू असल्याने वीज पुरवठा खंडित. रोज चार चार तास वीज गायब. ग्रामीण भागासह बीड शहरात देखील दररोज चार चार तास वीज गायब राहत आहे. मात्र देखभाल दुरुस्तीच्या नावाखाली महावितरण वीज ग्राहकांचा अनेक दिवसापासून खंडित वीज पुरवठा करीत आहे. गेवराई तालुक्यातील शिरसदेवी येथे केली होती कारवाई. आठशे चौसष्टची कपाशीची बॅग तेराशे रुपयांना विकणाऱ्यांवर गुन्हा. गेवराईमध्ये तीनशे सव्वीस शाळांच्या तेवीस हजार विद्यार्थ्यांसाठी आली मोफत पुस्तके. समग्र शिक्षा अभियान शाळा उघडताच विद्यार्थ्यांना होणार वाटप. कृषी विभागाच्या कार्यशाळेत मार्गदर्शन. हुमणी अळी नियंत्रणासाठी शेतकऱ्यांनी प्रकाश सापळे वापरण्याचा सल्ला. हुमणी अळीचे नियंत्रण कशा पद्धतीने करता येईल ते बघा. शेतकऱ्यांनी लिंबाच्या किंवा बाबळीच्या झाडाखाली संध्याकाळी शेतात प्रकाशासाठी बल्ब लावून त्याखाली पसरट भांड्यात पाणी ठेवून त्यावर ऑइल किंवा रॉकेलसारखे खनिज द्रव्याचा थर पसरवावा. त्या प्रकाशामुळे पतंग बल्बकडे आकर्षित होऊन भांड्यातील पाण्यात पडून खनिज द्रव्यामुळे मरतात. या पद्धतीने हुमणी अळीचे नियंत्रण तुम्हाला करता येणार आहे. बियाणे व खते खरेदीसाठी बाजारपेठेत लगबग वाढली. कृषी विभाग म्हणते कृषी केंद्रातून वस्तू घेतल्यास शेतकऱ्यांनी रीतसर पावती घ्यावी. कृषी केंद्रांनी पावती द्यावी. कृषी हंगाम हा जवळ येऊन ठेपला असून कृषी केंद्रावर बियाणे खते घेण्यासाठी गर्दी दिसून येत आहे. कृषी केंद्रावरून कोणतीही वस्तू घेतली तर दुकानदाराकडून रीतसर पावती घ्यावी. खरेदी केलेल्या वस्तूंची पावती दिली नाही तर कृषी विभागाला कळवावे, म्हणजे संबंधित कृषी केंद्रावर कार्यवाही करणे सोपे होईल, असे कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. मान्सूनपूर्व पावसाच्या जालन्यात सरी. जिल्ह्यात तेरा जूननंतर होणार मान्सूनच्या पावसाचे आगमन. जिल्ह्यामध्ये मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावण्यास सुरू केली आहे. यंदा समाधानकारक पाऊस पडेल असा अंदाज आहे. अल निनोचा प्रभाव कमी झालेला असल्याने मान्सून सामान्य राहील. तेरा जूननंतर जिल्ह्यात मान्सूनच्या पावसाचे आगमन होण्याची शक्यता आहे. मिरचीच्या शेतामध्ये रात्रीचा पहारा, हरणांसह कुत्र्यांचा उपद्रव वाढला. हानवा परिसरातील शेताला कापडाची जाळी, साडी, धोतरांचे कुंपण. डिझेल पेट्रोलच्या वाढत्या भावामुळे ग्राहकांचा कल. मंठा शहरात ई बाईक उतरते ग्राहकांच्या पसंतीला. महिनाभरात शंभर बाईकची विक्री. शंभर एकरावरती सेंद्रिय पद्धतीने अद्रक लागवडीची तयारी पूर्ण. एकशे नव्वद शेतकऱ्यांचा अद्रक पीक विम्याचा अभिनव उपक्रम. अंबड तालुक्यातील लघुसिंचन प्रकल्प कोरडे, पावसाची प्रतीक्षा. हवामान विभागाने वर्तविला अंदाज खरा ठरणार का? अहमदपुरामध्ये मशागतीला वेग, बहात्तर हजार हेक्टरवर पेरा होणार. कृषी विभागाकडून नियोजन, यांत्रिकीकरणाकडे शेतकऱ्यांचा कल. कपाशी लागवड करण्याकडे पसंती. सध्या सोयाबीनचे भाव कमी असल्यामुळे आणि पिकाला हरणांचा त्रास अधिक असल्यामुळे शेतकऱ्यांना यावर्षी राशी या कपाशीची लागवड करण्याकडे कल वाढल्याचे पाहायला मिळत आहे. अहमदपूर येथील कृषी विभागाने राशी कपाशीच्या उपलब्ध बियाणांचे सर्व शेतकऱ्यांना वाटप केले आहे.